आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत दुधी भोपळ्याची डाळ घालून केलेली सुक्की भाजी. टिफिनला देण्यासाठी एकदम उत्तम ऑप्शन आहे. तर जास्त वेळ न घालवता लगेचच आजच्या रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी हरभऱ्याची डाळ रात्रीच पाण्यात भिजत घालून ठेवलेली आहे आणि आता हा जो भोपळा घेतलेला आहे याचं सगळं साल काढून घेणार आहे. भोपळा जर अगदी कोवळा असेल तर त्याचं साल काढून घेण्याची गरज पडत नाही, परंतु हा जो भोपळा आहे हा फारसा कोवळा नाही आहे, त्यामुळे मी याचं सगळं साल काढून घेते. आता हा जो भोपळा आहे हा आपल्याला कट करून घ्यायचा आहे. तर कट करताना ह्या भोपळ्याचे मागची आणि पुढची बाजू कट करायची आणि ह्या भोपळ्याच्या आतमध्ये जो पांढरा गर असतो तो देखील आपण काढून टाकणार आहोत, कारण त्यामध्ये बिया असतात आणि ह्या बिया चवीला कडसर असतात, त्यामुळे आपण यातल्या आतल्या ज्या बिया आहेत ह्या सगळ्या काढून घ्यायच्या आहेत. जर कोवळ्या बिया असतील तर नाही काढल्या तरी देखील चालेल, परंतु ह्या बिया थोड्या निब्बर आहेत म्हणून मी ह्या सगळ्या काढून घेत आहे. आणि आता ह्या भोपळ्याचे छोटे छोटे तुकडे करून घ्यायचे आहेत आणि छोटे तुकडे करून घेतल्यानंतर ते सगळे पाण्यामध्ये टाकून ठेवायचे. तर इथे सगळा भोपळा कट करून पाण्यात त्याचे तुकडे करून असा टाकून ठेवलेला आहे. तर साधारण ह्या साईजचे तुकडे करून घेतलेले आहेत आणि हरभऱ्याची डाळ देखील इथे चांगली भिजलेली आहे. याची भाजी करायला घेऊयात. तर भाजी करण्यासाठी इथे कढईमध्ये तेल गरम करत ठेवले. तेल चांगलं गरम झालं की त्यामध्ये 1 चमचा मोहरी टाकायची. मोहरी तडतडली की मग ह्यामध्ये टाकायचा 1 चमचा जिरे आणि त्यानंतर यामध्ये टाकायचा आहे ठेचलेला लसूण. आता इथे जे ट्रायपॉड आहे त्याला माझा धक्का लागला म्हणून तुम्हाला व्हिडिओमध्ये थोडा डिस्टर्बन्स दिसत असेल. तर लसूण चांगला परतला की मग यामध्ये आपण टाकून घेणार आहोत जो बारीक करून कापून ठेवलेला भोपळा आहे तो सगळा भोपळा यामध्ये टाकून घ्यायचा. आणि भोपळा टाकून घेतल्यानंतर मग जी आपण भिजवलेली हरभऱ्याची डाळ आहे ती पण यात टाकून घ्यायची. आता इथे मी हरभऱ्याची डाळ वापरली आहे, पण तुम्हाला जर हरभऱ्याच्या डाळीऐवजी मुगाची डाळ वापरायची असेल तर ती देखील वापरली तरी देखील चालेल. आणि मुगाची डाळ ही हरभऱ्याच्या डाळीपेक्षा लवकर भिजते. तर हरभऱ्याची सगळी डाळ यामध्ये टाकून घेतली आणि डाळही चांगली मऊसूत भिजलेली आहे. यात आता पावडर मसाले टाकायचे, तर यात मी फक्त लाल मिरची पावडर आणि पाव चमचा हळद टाकून घेतली आहे आणि अगदी चवीपुरतं मीठ टाकलेलं आहे. आता हे सगळे मसाले ह्या डाळीला आणि भोपळ्याला व्यवस्थित लावून घ्यायचे आणि हे परतून घ्यायचे आहे चांगलं. आता हा जो भोपळा आहे हा सुरुवातीला मी वाफेवरच शिजवणार आहे आणि ही डाळ देखील चांगली भिजलेली आहे, त्याच्यामुळे ही भाजी शिजण्यासाठी आपल्याला फार पाण्याची गरज पडत नाही. तर सुरुवातीला वाफेवर एक साधारण 3 ते 4 मिनटं ही भाजी शिजवून घ्यायची आहे. तर त्यासाठी यावर झाकण ठेवायचं.
आणि आता ही भाजी कढईला लागायला नकोय म्हणून मग ह्या झाकणात वरती थोडंसं पाणी टाकायचं. एक साधारण वाटीभर पाणी टाकलं तरी देखील पुरेसं आहे. तर यात मी वाटीभर पाणी आता ह्या ताटामध्ये टाकून घेते आणि एक साधारण 3 ते 4 मिनिटांनंतर चेक करूयात की भाजी कितपत शिजलेली आहे. तर भाजी थोडी कच्ची वाटत होती म्हणून हे जे ताटात गरम केलेलं झालेलं पाणी होतं ते मी या भाजीमध्ये टाकून घेतलं आणि परत झाकण ठेवून ही भाजी 3 ते 4 मिनिटांसाठी शिजवून घ्यायची. भोपळ्याची भाजी शिजायला जास्ती वेळ लागत नाही आणि जी डाळ भिजलेली होती ती पण आता इथे चांगली शिजलेली आहे. तर दुधी भोपळ्याची डाळ घालून केलेली भाजी इथे तयार झालेली आहे. तर मला ही भाजी शिजवायला एकूण 10 मिनिट फक्त लागलेली आहे, त्यापेक्षा जास्त वेळ लागत नाही. तर सकाळच्या घाईमध्ये तुम्ही ही भाजी टिफिनला नक्कीच देऊ शकता. इथे भोपळाही अगदी व्यवस्थित शिजलेला आहे आणि त्याचसोबत जी डाळ आहे तीसुद्धा अगदी व्यवस्थित शिजलेली आहे. हे पहा, एकदम छान मऊसूत असा हा भोपळा शिजलेला आहे आणि जी डाळ आहे ती पण एकदम मऊ शिजलेली आहे. आता यावर आपण कोथिंबीर टाकायची आणि ही भाजी टिफिनला देण्यासाठी तयार आहे. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. परत भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.